भाग्यशाली स्त्रियांची 11 लक्षणे जाणून घेऊया. मित्रांनो, लग्नानंतर अचानक नशीब का बदलते याबद्दल तुम्हाला कधी आश्चर्य वाटले आहे का? हा फक्त योगायोग आहे की त्यामागे काही विशेष कारण आहे? वास्तविक आपल्या शास्त्रामध्ये आणि सामुद्रिक शास्त्रात महिलांचे गुण आणि त्यांच्या लक्षणांना खूप महत्त्व दिले गेले आहे. असे म्हटले जाते की जर एखाद्या पुरुषाचे एखाद्या भाग्यवान स्त्रीशी लग्न झाले तर तो तेथील रोडपतीपासून करोडपती होऊ शकतो. तर दुसरीकडे जर दुर्दैव खराब असेल तर एखाद्या स्त्रीमुळे कोटींची संपत्ती देखील माती बनते. असे म्हटले जाते की एखाद्या स्त्रीचे स्पष्टीकरण देणे कठीण नाही तर ते अशक्य आहे. ब्रह्मदेवसुद्धा स्वतःची निर्मिती पूर्णपणे समजू शकले नाहीत. परंतु आपल्या प्राचीन ऋषींनी शास्त्रांमध्ये स्त्रियांचे असे काही गुण दिले आहेत जे त्यांचे सौभाग्य किंवा दुर्भाग्य याचा शोध लावतात. आपण आज स्त्रियांमध्ये असलेल्या विशेष गुण आणि लक्षणांबद्दल जाणून घेऊया. नंबर 1, पायांची लहान बोट. पहिल्या ओळखीबद्दल बोलायचे झाले तर जर एखाद्या स्त्रीच्या पायाचे छोटे बोट जमिनीला स्पर्श करत असेल तर त्या स्त्रीला खूप शुभ मानले जाते. समुद्रशास्त्रानुसार अशी स्त्री ज्या घरात जाते त्या घरात नेहमीच आनंद आणि समृद्धीचे निवासस्थान असते. ती केवळ तिच्या पतीसाठी नव्हे तर संपूर्ण कुटुंबासाठी भाग्यवान असते. अशा स्त्रिया घरातील प्रत्येक सदस्याला आनंदी व सुखी ठेवण्यास सक्षम असतात. नंबर 2, रुंद कपाळ. ज्या स्त्रियांचे कपाळ 3 बोट रुंद आणि अर्ध्या चंद्राच्या आकाराचे असते त्या स्त्रिया देखील खूप भाग्यवान मानल्या जातात. अशा स्त्रिया ज्या घरात जातात त्या घरात दुःखाची सावली कधीच पडत नाही. संपूर्ण कुटुंब त्यांच्या बुद्धिमत्ता, कठोर परिश्रम आणि सकारात्मक ऊर्जेमुळे प्रगती करते. जणू या मुली घरात आल्याने घराचे भाग्यच बदलते. असे म्हटले जाते की या स्त्रिया घराच्या प्रत्येक सदस्यासाठी एक वरदानच असतात. नंबर 3, डोळ्यांचे वैशिष्ट्य. मित्रांनो, एखाद्या महिलेच्या डोळ्यांची बनावट तुम्ही पाहिली आहे का? समुद्रशास्त्रानुसार जर एखाद्या स्त्रीच्या डोळ्यांच्या वरच्या आणि खालच्या त्वचेत हलकासा लालसरपणा असेल आणि डोळ्यांच्या पोकळीचा रंग काळा आणि सफेद भाग दुधासारखा पांढरा शुभ्र असेल तर त्या स्त्रीलाही खूप भाग्यवान मानले जाते. या व्यतिरिक्त जर तिची चाल राजा माणसासारखी असेल आणि तिची कंबर वाघासारखी बारीक असेल तर ती स्त्री सर्व सुखांचा आनंद घेत असते. अशा स्त्रियांना जीवनात सर्व प्रकारच्या ऐशोआरामच्या गोष्टी मिळतात आणि त्यांचे जीवन आनंदी राहते. नंबर 4, नाकावर तीळ. समुद्रशास्त्रानुसार नाकावर तीळ देखील भाग्यवान मानले जाते. जर एखाद्या मुलीला तिच्या नाकाच्या पुढच्या भागावर तीळ असेल तर ती मुलगी श्रीमंत आणि भाग्यवान असते. अशा स्त्रिया ज्या घरात जातात त्या घरात कधीही संपत्तीची कमतरता नसते. त्यांचे प्रत्येक पाऊल घराच्या लोकांसाठी समृद्धी आणि खुशाली आणते. अशा स्त्रिया नेहमीच कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत ठेवतात. नंबर 5, पायाचा अंगठा. आता पायाबद्दल बोलूया. मित्रांनो, जर एखाद्या स्त्रीच्या अंगठ्याचे बोट गोल आणि वर उचलले गेले असेल तर त्यामध्ये हलके लालसरपणा असेल तर त्या स्त्रीला खूप भाग्यवान मानले जाते. समुद्रशास्त्राने नमूद केले आहे की अशा स्त्रिया आपल्या पतीसाठी सौभाग्य आणतात.
त्यांच्या आयुष्यात कोणतीही आव्हाने येतात, हे सहजपणे त्यांना ओलांडतात आणि त्यांच्या पतीला यशस्वी होण्यास मदत करतात. नंबर 6, चमकदार पांढरे दात. ज्यांचे दात सुंदर, तेजस्वी, पांढरे आणि पुढे आलेले असतात, अशा स्त्रिया देखील भाग्यवान असतात. अशा स्त्रिया त्यांच्या जीवनसाथीसाठी खूप भाग्यवान असतात. त्यांच्या आयुष्यात कधीही सुविधांचा अभाव होत नाही. या स्त्रिया केवळ त्यांच्या कुटुंबाची आनंद आणि समृद्धी वाढवत नाहीत, तर आपल्या जोडीदारासाठी यश आणि समृद्धी देखील आणतात. नंबर 7, नाजूक लांब बोटे. आता बोटांच्या बद्दल बोलूया. ज्या स्त्रियांची हाताची बोटे लांब, पातळ आणि गोल असतात, तसेच एकत्र मिसळल्यानंतर विचित्र नसतात, तर त्या स्त्रीलाही खूप भाग्यवान मानले जाते. जर त्यांचे नखे लालनाजूक आणि गुळगुळीत असतील तर त्यांना समृद्धी आणि सुखसुविधा मिळतात. या स्त्रिया त्यांच्या कुटुंबासाठी वरदान मिळाल्यासारखे असतात, ज्या नेहमीच आनंद आणि समृद्धी आणतात. नंबर 8, लांब सुंदर माननीय. भविष्यातील पुराणात असे म्हटले आहे की स्त्रियांच्या मानेमध्ये साप आणि स्पष्ट 3 रेखा असतात. त्या स्त्रिया दागिन्यांनी सुशोभित राहत असतात. या स्त्रिया समृद्धी आणि संपत्तीचे प्रतीक असतात. परंतु जर एखाद्या महिलेची मान कमजोर असेल तर ती स्त्री गरीब राहू शकते. नंबर 9, चेहरा वडिलांसारखा असणे. मित्रांनो, हे खूप कमालीची आहे. जर एखाद्या मुलीचा चेहरा तिच्या वडिलांसारखा असेल तर त्या मुलीला खूप भाग्यवान मानले जाते. अशा मुलींना आयुष्यात प्रत्येक सुख मिळते. त्याचप्रमाणे जर एखाद्या मुलाचा चेहरा त्याच्या आईसारखा असेल तर त्या मुलालाही खूप भाग्यवान मानले जाते. नंबर 10, कमळासारखे डोळे. भविष्य पुराणानुसार ज्यांचे डोळे कमळाच्या पाकळ्यांचा सारखे असतात आणि त्यामधील स्थान तपकिरी नसून पांढरे असेल तर त्या स्त्रिया आपल्या पतीसाठी खूप भाग्यवान असतात. त्यांचे नशीब केवळ स्वतःसाठीच नव्हे तर तिच्या पतीसाठी सुख आणि समृद्धी आणते. नंबर 11, नाजूक हात. जर हाडांचा जोड एखाद्या महिलेच्या हातात दिसत नसेल आणि तिचे हात नरम असतील तर तिलाही भाग्यवान मानले जाते. तसेच जर तिच्या हातावर जास्त केस नसतील तर ती स्त्रीही खूप भाग्यवान मानली जाते. मित्रांनो, ही भाग्यवान महिलांची काही खास लक्षणे आहेत जे आपल्या शास्त्रामध्ये आणि सामुद्रिक शास्त्रामध्ये सांगितल्या जातात. या सर्व गोष्टी प्राचीन ग्रंथ आणि पुराणांमध्ये जाणून घेतल्या आहेत, ज्याचा हेतू आपल्याला माहिती देणे आहे. या गोष्टी आपल्या आस्था आणि विश्वासावर आधारित आहेत. या गोष्टींच्या सत्यतेची बाबत आम्ही कोणत्याही प्रकारचा दावा करत नाही. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ ऐकल्याबद्दल व पाहिल्याबद्दल धन्यवाद.